जगाचा पोशिंदा सध्या विविध संकटांचा सामना करतोय. दुधाचे बाजारभाव पडल्यामुळे आणि शेतकरी अडचणीमध्ये आल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टीजी नेहमीच शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरत असतात. हे सरकार शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही पडू देत नाही. जर दुधाला बाजारभाव 40 रुपये केला नाही तर एकाही मंत्र्याला रस्त्यावर फिरू दिलं जाणार नाही, अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे. शेट्टी साहेब, काय सांगाल, जर सरकारने तुमची मागणी पूर्ण केली नाही तर भविष्यकाळामधलं आपलं धोरण काय असेल?
दुधाला किमान 40 रुपये भाव दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे. मुळामध्ये आता सध्या दुधाचा जो भाव आहे त्याच्यामध्ये दूध उत्पादक शेतकरी लिटर पाठीमागे 7 ते 8 रुपये कमी किमतीमध्ये दूध विकायला लागलेला आहे. म्हणजे उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीत, म्हणजे तोट्यामध्ये विकायला लागलेला आहे. हा तोटा फार काळ दूध उत्पादक सहन करू शकत नाही. तेव्हा सरकारनं किमान 40 रुपयाची हमी द्यावी अशी मागणी घेऊन शेतकरी आंदोलन करायला आहे. काल जरी सरकारनं काही घोषणा केली असली तरी सुद्धा शेतकऱ्यांचं समाधान झालेलं नाही, तरी सुद्धा आंदोलनं चालूच आहेत.
तुम्ही मगाशी म्हणाले आम्ही एकाही मंत्र्याला रस्त्यावर फिरू दिलं जाणार नाही. जर एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता गावात आला तर त्याला दुधाने आंघोळ घाला.
कारण इतका ज्वलंत प्रश्न असताना कुणीच दूध उत्पादकाकडे बघायला तयार नाही आणि नको त्या विषयावर सातत्यानं चर्चा केली जाते. तेव्हा शेतकऱ्यांनी आता या सगळ्या भामट्यांच्या चर्चेत गुंतून न पडता आपल्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं आणि आपल्या प्रश्नासाठी आग्रही व्हावं, आक्रमक व्हावं, त्याशिवाय प्रश्न सुटणार नाहीत.
शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुम्ही रस्त्यावर उतरता, सत्ताधारी मंडळींच्या विरोधामध्ये तुमची नेहमी ओरड असते, परंतु जी मंडळी सत्तेवर नसतात तुमच्या आंदोलनाचा फायदा घेऊन सत्तेवर येतात, सत्तेवर आले की प्रश्न जैसे थे, शेतकरी मुका बिचारा.
शेतकऱ्यांच्या बाजूनं एकच पक्ष परमनंट आहे, तो म्हणजे विरोधी पक्ष. सत्ता गेली की शेतकऱ्याची आठवण येते, सत्ता आली की शेतकऱ्याचा विसर पडतो. हा अनुभव आम्ही घेतलेला आहे. आज जे सत्तेत आहेत ते जेव्हा सत्तेत नव्हते तेव्हा सरकारकडं शेतकऱ्यासाठी भाव मागत होते आणि आज जे विरोधात आहेत, शेतकऱ्यासाठी भाव मागतायत, शेतकऱ्याला कर्जमाफी मागतायत, ते सत्तेत होते त्यावेळी शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करत होते.
दुधाचे बाजारभाव वाढवणं कसं शक्य आहे? आपणच जर राज्याचे मुख्यमंत्री झालात तर हा प्रश्न कसा सोडवाल?
काही अवघड नाही. दूध उत्पादक शेतकऱ्यांना 40 रुपयाची हमी घ्यायची असेल तर एकतर जी पावडर शिल्लक आहे ती सरकारनं विकत घेऊन तोट्यामध्ये विकायची आहे.
आणि तो तोटा सरकारनं सहन करायचा आणि शिल्लक पावडर संपली की आपोआपच पावडर उत्पादक कंपन्या दुधाचे भाव वाढवतील आणि पावडर उत्पादक कंपन्यांनी दुधाचा भाव वाढवला तर आपोआपच दुधाचा भाव वाढतो.
सरकारने वीज माफीचं धोरण जाहीर केलेलं आहे, परंतु ते सरसकट सगळ्यांना वीज माफी होणार नाही, शेतकऱ्यांची फसवणूक झाली.
100% फसवणूक झालेली आहे. आधी अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं की वीज बिल माफ, पण अजून नेमकं कुणाचं माफ झालं, किती माफ झालं याबद्दल महावितरणचे अधिकारी काही बोलायला तयार नाहीत.
सर, तुम्ही सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या तालुक्यामध्ये आलेले आहेत. साखर कारखाने शेतकऱ्यांची लुटमार करतात, काटा मारतात, FRP एक रकमी देत नाही, अशी नेहमी टीका होत असते. वस्तुस्थिती काय?
100% बरोबर आहे. काटा सगळेच कारखाने मारतात आणि जर काटा मारत नसतील तर जी गेल्या अनेक दिवसापासूनची आमची मागणी आहे, सगळ्या कारखान्यांचे काटे ऑनलाईन करा, ते का होत नाहीत? जर ऑइल कंपन्यांचे हजाराच्या पटीत असणारे जे आउटलेट आहेत, पेट्रोल पंप आहेत, ते ऑनलाईन होतात. एका जरी पंप चालकांना काही मापाशी छेडछाड केली तर कंपनीला कळतं आणि कंपनी ते आउटलेट बंद करतं. त्यामुळं पंपावर सगळ्यांना समान पद्धतीनं अचूक बिनचूक असं पेट्रोल डिझेल मिळतं. तीच प्रणाली साखर कारखान्यामध्ये का आणली जात नाही? कारण कारखाने तर केवळ 200 आहेत. 200 काटे ऑनलाईन करणं काय अवघड नाही. जर आम्ही काटा मारतात असा केलेला आरोप त्यांना जिव्हारी लागत असेल, वाईट वाटत असेल तर तातडीनं पुढाकार घेऊन सगळे काटे ऑनलाईन करावेत. दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाईल.
शेवटचा प्रश्न, तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न पोटतिडकीनं मांडता, तुमचे प्रश्न मांडत असताना शेतकरी मोठ्या संख्येने सोबत येतात. निवडणूक आल्या त्यातले काही शेतकरी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने जातात, काही विरोधकांच्या बाजूने जातात. शेतकरी बांधवांना आपलं काय आव्हान?
नाही, मी शेतकऱ्यांना एवढंच सांगेन, वेगवेगळे जे कळप तयार झाले त्या कळपात जायचं बंद करा. कारण जेव्हा निवडणूक येतात त्यावेळी शेतकरी विसरतो, आपण दूध उत्पादक आहोत, आपण ऊस उत्पादक आहोत, आपण शेतकरी आहोत. वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या गटाच्या कळपात तो जातो आणि त्यामुळं त्याच्या प्रश्नाकडे कुणी लक्ष देत नाही. तेव्हा इथून पुढं जर आपल्या प्रश्नाला जर का धार आणायची असेल, राज्यकर्त्यांच्या मानगुटीवर बसून, म्हणजे ते कुठल्याही पक्षाचे असोत, जर आपले प्रश्न सोडवायचे असतील तर शेतकऱ्यांनी निवडणुकीच्या वेळी सुद्धा शेतकरी म्हणूनच विचार केला पाहिजे आणि शेतकरी म्हणूनच एकत्रित आला पाहिजे. प्रश्न चुटकीसारखे सुटून जातील. कारण ह्या राज्यकर्त्यांना, ह्या राजकीय नेत्यांना एकच भाषा कळते, ती म्हणजे मताची भाषा, आणि ती मतं शेतकऱ्याकडे आहेत हे शेतकऱ्यांनी ध्यानात घ्यावं.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, कुठल्याही राजकीय पक्षाच्या ताटाखालचं मांजर होण्यापेक्षा शेतकरी संघटना म्हणून एकत्र राहा. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जर तुमची एकजूट झाली नाही तर हे सगळे राजकीय पक्ष वापरा आणि फेकून द्या, अशा प्रकारचं कृती करायला भविष्यकाळात कमी पडणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalgaon Khadke.